मी उद्धव राजाराम बनकर, पिंपरी येथे बोनके गुरुजींनी आम्हाला शिबिर घेतलेलं आहे 5 दिवसाचं. त्याच्यामध्ये आम्हाला सर्व काही सांगितलेलं आहे, प्राणायाम कसे करायचे, योगा कसा करायचा. आणि त्याच्या आधी असं वाटत होतं की हे प्राणायाममुळं असं वाटते की आणखी आम्हाला पुष्कळ ऊर्जा मिळालेली आहे आणि कसं जीवन कसं जगायचं. आधी आम्हाला समजा एकदम असं दडपल्यासारखं वाटत होतं, आता आणि योगामुळे आम्हाला रिलॅक्स वाटतं.
नाव प्रल्हाद रामकृष्ण भोयर. माझं वय 75 वर्षाचे आहे. हे शिबिर चालू झालं तेव्हापासून माझ्या हातापायातनी म्हणजे अशी ऊर्जा आली. पहिले मला शेतात जाणं कठीण होत होतं, श्वास भरून येत होता, पण आता ते श्वास माझा कमी झाला आणि पायाची टोंगळी जी आहे ही जराशी कमी, म्हणजे आता रोज मी शेतात जातो, पहिले जात नव्हतो.
बरोबर, भरून येतो. बरोबर,
तर या शिबिरामुळे मला इतका फरक पडला.
फरक पडला. वा, ग्रेट.
नामदेव भोयर, पिंपरी. आमच्या येथे बोनके सरांचं शिबिर झालेलं आहे. त्याच्यात माझ्या सांधेदुखीचा सर्व त्रास होता, ते मोकळा झाला आणि 5 दिवसात माझं कमीत कमी 4 ते 5 किलो वजन वाढलेलं आहे आणि सर्व सांधे मोकळे झाले.
तुमचं वजन किती वाढलेलं आहे?
माझं वजन 5 ते 6 किलो वाढलं.
5 ते 6 किलो वजन वाढलेलं आहे. टाळ्या वाजवा.
माझं नाव हरिकिशन बलरामजी भोयर. मला या शिबिरापासून 5 दिवसात ते अनुभव आले. स्मरणशक्ती वाढली आणि म्हणजे शरीराला सर्वच मोकळेपणा वाटते, साऱ्या शरीराचा भार कमी झाला असेही वाटते. म्हणजे एकंदरीत सर्व चांगला या शिबिरापासून मला लाभ झालेला आहे. त्यापेक्षा मला हे चांगलं वाटलं शिबिर.
याच्या आधी तुम्ही शिबिर केलेलं आहे ना, 5-5 7-7 दिवसाचे?
हां, मोठे शिबिर केले, पण त्याही शिबिरापेक्षा मला या शिबिरातून जास्त ऊर्जा माझ्या शरीराला मिळाली.
हां हां हां, मिळाली, बरोबर. टाळ्या.
माझं नाव उमेश पंडित भोयर. मला 5 दिवसाचं शिबिर होतं बोनके गुरुजींचं आणि त्या जेवण करायच्या ठसका लागायचा, ते आता लागून नाही राहिला आणि शरीर सगळं मोकळं वाटू राहिलं.
तुम्ही ठसका लागत होते, डॉक्टरकडे जात होते?
डॉक्टरकडे जायचा विचार होता. सगळेजण म्हणत आहे की तू दवाखान्यात जा, अमरावतीला जा, कुठे अकोल्याला जा, पण काही रिझल्ट नाही आला.
याआधी खूप दवाखाने केले, काही समजा कुठले चौधरी असो कुठले असो, 4-5 दवाखाने केले, पण तो काही रिझल्ट मिळत नव्हता.
हां, पण रिझल्ट नाही आला.
परंतु आता तुम्ही प्राणायाम योगा ध्यान केलं
आता हा, त्याच्यामुळे मला ठसका लागत नाही आता.
तर वा. आणखी काय आला अनुभव?
हो, आणि झोप पण चांगली लागते आणि जेवण पण चांगलं जाते.
झोप चांगली लागते, जेवण पण चांगलं चाललं.
हा, चांगलं लागतं.
याआधी कमी जेवण होतं, पहिल्याच घासाला ठसका लागत होता, आता लागत नाही.
हो, कमी जेवण होतं. ठसका लागायचा लागत नाही.
बघा, कुठली गोळी नाही, कुठलं दवाखाना नाही, फक्त आपण इथं रोज अर्धा एक घंटा प्राणायाम योगा करतो है ना.
काहीच नाही, काहीच नाही. बस. हो.
टाळ्या वाजवा सर्वांसाठी.
नाव पांडुरंग रामदास भोयर, पिंपरी. हा 5 दिवसात बोनके गुरुजींनी 5 दिवसाचा क्लास घेतला हनुमान मंदिरात. त्यापासून माझ्या हातापायाला बराच आजार होता, वात येत होता, चालताना वात येत होता. या 5 दिवसामध्ये माझा आजार थोडा कमी, आता थोडा कमी म्हणजे 50% कमी वाटल्यासारखं वाटते आणि माझं शरीर थोडं हलकं वाटल्यासारखं वाटतं. पोटात जळजळ होत होती, ते पण पोटसुद्धा मोकळं वाटते आणि झोप पण लागते. झोप येत नव्हती, पाय दाबत होतो रात्रीच्या वातामुळे, ते पण आता एकदम कमी पडलं. हा माझा 5 दिवसाचा अनुभव बोनके गुरुजींनी दिला आहे.
अनुभव आहे.
या.
तुळशीदास बळीराम भोयर.
5 दिवसाच्या ह्याच्यात माझी कंबर जरा दुखत जाईल, तर थोडी आता कमी झाली.
हां हां, कंबर दुखत होती, आता बसली का कंबर मग?
नाही, कमर कमी झाली मला जराशी, पाय जरासे मोकळे झाले.
हां, कंबर कमी झाली, बरोबर. मोकळे झाले, पाय पण मोकळे झाले.
मी विजय भोयर, विजय रामदास भोयर, पिंपरी वरघर. कारण की माझ्या घुटण्याला खूप सारं दुखत होतं, म्हणजे चालता चालाचा हे होत आहे, पण आता माझ्या घुटणे एकदम आराम पडला. कारण की आता आता बसले, कारण की एक नंबर चांगलं वाटत आहे.
घुटणे दुखत होते, आता बसले. हां हां हां. अच्छा.
यानं योगा घेतला, सगळं आसनं गिसणं सगळं शिकवले गेले.
हां हां,
5 दिवसाचं त्यानं.
विद्या गजानन भोयर. माझ्या शरीरामध्ये खूप जडपणा होता आणि पोटात पण जळजळ होत होती. पण मी 5 शिबिरामध्ये मी भागीदारी झाली, त्यामध्ये मला खूप हलकं आणि शरीरातला जडपणा बी खूप कमी झाला. एक गोष्ट म्हणजे डोळ्यात पण मला थोडासा आराम वाटून राहिला. डोळ्यामध्ये निव्वळ शिबिराचा जे व्यायाम केला शिबिरात त्यामुळे मला व्यायाम मी दररोज घरी सकाळी 6 वाजता व्यायाम नियमितपणे करत होते.
करत होते. आणि तुमचा ॲसिडिटीचं काय?
ॲसिडिटी पण कमी वाटून राहिली.
कमी झाली आहे ना ॲसिडिटी थोडंफार व्यायाम प्राणायाम केल्यामुळे.
हो हो, व्यायाम प्राणायाम चालू आहे म्हणून जय गुरु जय गुरु जय गुरु.
जय गुरुदेव. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. हां,
माझं नाव आशा हरिकिशन भोयर.
भोयर.
मला कमरेचा खूप त्रास होता, पण आता हे बोनके गुरुजीचं शिबिर केल्यामुळे मला थोडासा त्रास कमी वाटत आहे.
कमी वाटत आहे, बरोबर.
माझं नाव मुक्ता मुरलीधर भोयर आहे. माझं वय 40 आहे. मी बोनके सरांच्या शिबिरात आली. असं खूप दिवसाचं माहीत होतं व्यायाम करायचा करायचा, आज करायचा उद्या करायचा, पण ते काही जमत नव्हतं आणि कधी करायचा कधी नाही करायचा. पण आता या शिबिरातून सरनं बऱ्याच गोष्टी समजून सांगितल्या. आता असं मनात आलं की नाही करायचंच रोज अर्धा तास तरी. आणि हातापायाला मुंग्या येत होत्या, ते मुंग्या पण कमी पडल्या. आणि असं थोडंसं घबराटपणा वाटत होता चालताना, तर ते पण कमी पडलं. जय गुरुदेव.
भूमिका पुरुषोत्तम भोयर. माझ्या हार्टचा प्रॉब्लेम आहे. तर हा बोनके गुरुजींचं 5 दिवसाचं शिबिर केल्यामुळं माझं हार्ट जे आहे मला श्वास घ्यायला मोकळं होऊन राहिलं.
पहिले त्रास होत होता तुम्हाला,
त्रास होत होता आणि असं असं फ्रेश वाटते आणि म्हणजे हृदय असं मोकळं मोकळं वाटून राहिलं, मोकळं मोकळं वाटून राहिलं.
मोकळं मोकळं. पहिलं आधी काय होत होतं की तुम्हाला श्वास घेताना त्रास होत होता.
श्वास घ्यायला त्रासही होत होता आणि चालताना पण खूप त्रास होत होता, दम लागायचा.
हो, खूप त्रास होता, दम लागायचा.
मी 5 मिनिटंही चालू नव्हती शकत, पण आता फ्री वाटते आणि चांगलं वाटते, चांगलं वाटते.
परंतु आता तुम्ही 5, अरे बापरे, आत चांगलं वाटते. बरं, हे शिबिर इतरांनी करायला पाहिजे का?
चांगलं आहे, सगळ्यांनीच करा, सगळ्यांनी करा.
आहे ना, सर्वांनी करायला पाहिजे.
संगीता उद्धवराव बनकर, पिंपरी. मला खूप त्रास होता पायाचा. बोनके गुरुजीचा योगा केला, याच्यामुळे मला खूप आराम आहे. 5 मिनिट उभी राहू शकत नव्हती, आता मला बराच वेळ उभी राहू शकतो, चालू शकतो पण. धन्यवाद.
बघा, तुमचा त्रास काय होता की उभी राहू शकत नव्हते पायावर, आता चालू शकता.
5 मिनिट मी उभी राहू शकत नव्हती. हो शकतो, उभी राहू शकतो.
म्हणजे मनाचे आजार असो, शरीराचे असो, सर्व ओकेच.
रमा पंडितराव भोयर. मला चालताना दम येत जाय.
दम येत जा चालते, बरोबर
हो, चालताना दम ये म्हणजे दम निघे नाही लवकर.
बरोबर.
आता फिरात आली तरीपासून दम येत नाही, अंग मोकळं वाटते.
अरे वा, दम येत नाही, मन मोकळं वाटते.
हो
आणि शरीरामध्ये काही त्रास होतो का तुम्हाला आधी चालणं, कंबर हे ते?
हो हो, कंबरदुखी होत जाय, आता तेही दुखून नाही राहील.
हां,
मी चंदा सुभाष भोयर. माझे पाय दुखत होते आधी, तर त्या पायापासून मला आराम पडला. रक्त घेतलं, मला चाललं तर दम आता दम येत नाही. बोनके सरच्या शिबिरामधून आता चालणं होते. पायाला मुंग्या पाहिजे. मी सर्वांना सांगितलं, पण मी ऐकलं तर माझा फायदा झाला.
आपण 5 दिवस शिबिर केलं, बोला हो की नाही? कसं वाटलं तुम्हाला?
दुसऱ्यांनी करायला पाहिजे?
सर्वांनी करायला पाहिजे.
सर्वांनी करायला पाहिजे?
सर्वांनी करायला पाहिजे.
बघा, इथे बसलेले प्रत्येक व्यक्ती हा 40 वयापासून तर जवळपास 75 वयाचे वयोगटातले आहेत आणि सर्वांनी आपापल्या परीनं हे शिबिर 5 दिवस कंप्लीट केलेलं आहे, आलेले आहे आणि त्यांना शरीराचे आजार असो, मनाचे आजार असो, ते सर्व त्यांचे नीट आणि चांगले झाले. बऱ्याच जणांना 50% रिझल्ट आला, काही जणांना 70% आला, काही जणांना 80% आला आणि बरेचसे जेवढे काही आजार आहे तेवढ्या आजारापासून त्यांना काय मिळालं का, एक आराम भेटला. घरी करसाल? ओके. आणि इतरांना काय सांगणार की हे शिबिर करायला पाहिजे? सर्वांनी करायला पाहिजे?